Pishor येथे पोलीस दल वर्धापन दिनानिमित्त पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या संकल्पनेतून जिल्हा पोलीस दल आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पिशोर परिसरातील युवक युवतींसाठी पिशोर पोलीस ठाण्यात प्रशिक्षण आणि रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, पोलीस उपअधीक्षक विजयकुमार ठाकूरवाड यांची या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती होती. 16 वर्ष ते 30 वर्ष वयादरम्यानच्या पिशोर परिसरातील तरुण आणि तरुणींनी या रोजगार आणि प्रशिक्षण मेळाव्याला चांगला प्रतिसाद दिला. यावेळी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी मार्गदर्शन करताना युवकांना पेस फाउंडेशन सारख्या रोजगार आणि प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेने उपलब्ध करून दिलेल्या संधीचा योग्य वापर करून बेरोजगारी दूर करावी, जेणेकरून तरुण गुन्हेगारी वृत्तीकडे न वळता आपल्या परिवारासाठी जीवन जगावे आणि आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या असे सांगितले. मागील काही महिन्यांपूर्वी देवपूळ येथील श्री गणपती मंदिरातील चांदीचा उंदीर आणि मुकुट चोरट्याने पळवून नेला होता. याचा तपास लावत गुन्ह्यातील साहित्य गणेश जाधव यांच्या घरफोडी करून सोन्याचे साहित्य चोरून चोरट्याने पोबारा केला होता. वरील दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल चोरट्यांकडून हस्तगत करून फिर्यादीस पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या हस्ते सोपवण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कोमल शिंदे आणि पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी देखील तरुणांना मार्गदर्शन केले. यावेळी पंचक्रोशीतील तरुणांनी चांगला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास माजी सरपंच PM Dahake, Raju Mokhase, सर्व पोलीस पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Prakash Mahind, MCN news, Pishor.